विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण प्रश्नमंजुषेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रश्नमंजुषेत एकूण 21 प्रश्न आहेत आणि हे 21 प्रश्नाची प्रश्नावली तुम्हाला काल दिलेली होती. यामध्ये जे 21च्या 21 प्रश्नांची उत्तरं विद्यार्थी देतील त्या विद्यार्थ्याचा प्रथम क्रमांक घोषित करण्यात येईल. तर मी या ठिकाणी प्रथम स्वरा नागटिळक या विद्यार्थिनीला आमंत्रित करतोय. तर तिने प्रश्नाचे उत्तर, मी जो काय प्रश्न विचारतोय त्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता संदेश दिला?
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूक नायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले? Sit down. तर स्वरा नागटिळक ही स्पर्धेतून बाद झालेली आहे. पुढे स्टँड अप. नाव सांग.
मुंबई.
तुझं नाव सांग.
मनश्री कृष्णा शिंदे.
मनश्री कृष्णा शिंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण कोठे घेतले?
दापोली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते?
सुभेदार रामजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते?
रमाबाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1990.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
14 एप्रिल 1891 साली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
कामगार मंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूकनायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकमध्ये कोणता सत्याग्रह केला?
काळाराम मंदिर सत्याग्रह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता?
मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते?
भारतीय राज्यघटनेचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सैन्यात कोणत्या पदावरती होते?
सुभेदार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते?
मूकनायक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते?
कायदेमंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
कामगार मंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता संदेश दिला?
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला?
भारतरत्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध.
बौद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1990.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते?
मूकनायक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते?
रमाबाई.
व्हेरी गुड. टाळ्या सगळ्यांनी. आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रीपद होते?
कामगार मंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूक नायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
14 एप्रिल 1891.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध धर्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महानिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
मुंबई का दिल्ली?
दिल्ली.
मुंबई का दिल्ली? मुंबई असेल. कुठे झाला?
दिल्ली.
Delhi. Very good. Doctor Babasaheb Ambedkar नाव सांग.
आरुष ज्ञानेश्वर माळी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सैन्यात कोणत्या पदावर होते?
काम ई सुभेदार.
सुभेदार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते?
सुभेदार रामजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते?
मूकनायक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण कोठे घेतले?
दापोली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते?
कायदेमंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महानिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
दिल्ली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकमध्ये कोणता सत्याग्रह केला?
काळाराम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूकनायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता मोलाचा आणि महत्वाचा संदेश दिला?
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला?
भारतरत्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
14 एप्रिल 1856.
Wrong. Sit down. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 1891 साली. हा, चला पुढे कोण आहे? नाव सांग.
अब्दुल समद मुस्तफा खतीब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते?
भारतीय राज्यघटनेचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते?
रमाबाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय आहे?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला?
मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण कोठे पूर्ण केले?
दापोली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सैन्यात कोणत्या पदावरती होते?
सुभेदार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या साली मिळाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते?
मुकनायक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू.
कुठं?
महू.
महू या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण कोठे पूर्ण केले?
दापोली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता मोलाचा आणि महत्वाचा संदेश दिला?
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूकनायक हे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
मुंबई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
कामगार मंत्री.
कामगार मंत्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध धर्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला?
भारतरत्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला?
मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव?
रमाबाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सैन्यात कोणत्या पदावर होते?
सुभेदार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव?
रमाबाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले?
मुकनायक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते?
भारतीय राज्यघटनेचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते?
सुभेदार रामजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1956.
चुकलं बाळा, रॉंग. सिट डाऊन. आंबेडकर यांनी मूकनायक वृत्तपत्र केव्हा सुरू केले?
मुंबई.
मी काय विचारलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक वृत्तपत्र हे केव्हा सुरू केले? हा सांग. 1900, अगं बाळा, 1956 ला त्यांचा महापरिनिर्वाण झाला. रावजी का रामजी? रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू येथे झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला?
मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते?
मूकनायक.
भारतीय राज्यघटनेचे जनक कोणाला म्हटले?
भारतीय राज्यघटने.
Sit down. आता मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते?
कायदा मंत्री.
सुभेदार ही पदवी कोणाच्या वडिलांना दिली होती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांना.
वडिलांना. त्यांच्या वडिलांचे नाव काय होते?
सुभेदार रामजी.
भारतरत्न पुरस्कार 1990 साली कोणाला मिळाला होता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
6 डिसेंबर 1956 रोजी कोणाचे महापरिनिर्वाण झाले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध.
दिल्ली येथे कोणाचे महापरिनिर्वाण झाले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मूकनायक नावाचे वृत्तपत्र कोणत्या साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले?
1920.
Very good. 6 December 1956 साली महानिर्वाण कोणाचे झाले होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
14 एप्रिल 1891 साली कोणाचा जन्म झाला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला?
भारतरत्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
काय कामगार मंत्री.
कामगार मंत्रीपद होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दापोलीमध्ये प्राथमिक शिक्षण कोणाचे पूर्ण झाले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते?
कायदा मंत्री.
रमाबाई हे कोणाच्या पत्नीचे नाव होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्नीचे नाव होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1990.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले?
दिल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
बौद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
14 एप्रिल 1891 साली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महत्वाचा आणि मोलाचा असा संदेश कोणता दिला?
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकमध्ये कोणता सत्याग्रह केला?
काळाराम मंदिर सत्याग्रह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूक नायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
कामगार मंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण केव्हा झाले?
6 डिसेंबर 1956.
Very good. Doctor Babasaheb Ambedkar यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1909, 1990.
1900, बरोबर आहे, 1990. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते?
भारतीय राज्यघटनेचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
महू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या राज्याचे नाव काय होते?
मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्राथमिक शिक्षण आपले कोठे घेतले होते?
दापोली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस इंग्रजांच्या मंत्रिमंडळात होते त्यावेळेस कोणत्या पदावरती कार्यरत होते?
कामगार मंत्री.
आणि स्वातंत्र्याच्या अगोदर कोणत्या मंत्रिपदावरती कार्यरत होते?
कायदा मंत्री.
व्हेरी गुड. काय झालं सगळ्यांनी?
Shivraj Deepak Shinde.
Shivraj Deepak Shinde. Very good Shivraj. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920 साली मूक नायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले?
मुंबई.
मुंबई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते?
कामगार मंत्रीपद.
Very good. Doctor Babasaheb Ambedkar यांनी नाशिकमध्ये कोणता सत्याग्रह केला?
कायदा.
प्रश्न नीट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकमध्ये कोणता सत्याग्रह केला?
काळा राम मंदिर सत्याग्रह.
सत्याग्रह. Very good. Doctor Babasaheb Ambedkar यांचा जन्म केव्हा झाला? कुठे झाला?
महू.
महू. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे कोणाला म्हटले जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
प्रश्न नीट मोजा बघायचं, याचं जास्त येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते?
रामाबाई.
रामाबाई का रमाबाई?
रामाबाई.
रमाबाई म्हणायचं, रामाबाई नाही. काय म्हणायचं?
रामाबाई.
रमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला?
1990.
Very good. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव?
Bhimrao Ramji Ambedkar.
Very good. Doctor Babasaheb Ambedkar यांनी आपलं प्राथमिक शिक्षण कोठे पूर्ण केले?
दापोली.
दापोली म्हणायचं, दाबोली नाही.
दापोली.
Dapoli. Very good. Doctor Babasaheb Ambedkar भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर कोणत्या पदावरती, म्हणजे मंत्रिमंडळात कोणत्या पदावरती होते?
कामगार मंत्री.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले? ऐका सगळ्यांनी.
बाळासाहेब मोरे.
ऐका आता प्रगतीचं नीट ऐका सगळ्यांनी प्रश्नाचे उत्तर. हं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा येत होत्या?
9.
9. Very good. आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
भारतरत्न.
अगं बाळा, बौद्ध धर्म स्वीकारला. सिद्ध चल अथर्व दादा ये पुढे. नाव सांग बाळा.
अथर्व दडपले.